देवीची कोख, सोन्याची नाणी, सोजावरनं हस्तराज आएगा, हे संवाद ओळखीचे वाटतात ना? हो, अगदी बरोबर. 2018 साली प्रदर्शित झालेल्या tumbbad या भयरहस्यपटातील हे संवाद. दिग्दर्शक rahi anil barve यांनी 1993 ते 2018 इतका कालावधी हा या एका चित्रपटाला दिला होता. कथानक इतकं इंटरेस्टिंग असूनही या चित्रपटाला निर्माते काही मिळत नव्हते. एक चित्रपट किती वेळा फायनान्शियली नाकारला जाऊ शकतो आणि एका मराठी दिग्दर्शकाला एकेका पैशांसाठी किती वणवण करावी लागू शकते हे खरंच विचार करण्यासारखं आहे. 12 ऑक्टोबर 2018 साली प्रदर्शित झालेला tumbbad 13 सप्टेंबर 2024 मध्ये री रिलीज केला गेला. आता त्याची अधिक चर्चा देखील झाली, पण आज प्रेक्षकांची कौतुकाची थाप मिळवण्यासाठी या चित्रपटाच्या टीमने 15-20 वर्षांपूर्वी किती कष्ट केलं हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख आणि तुम्ही पाहताय MahaMTB. तर 1993 साली नागझिराच्या जंगलात tumbbad चित्रपटाच्या कथानकाची सुरुवात झाली. rahi anil barve यांना त्यांच्या एका मित्राने सुप्रसिद्ध लेखक narayan dharap यांच्या अनेक भयकथांपैकी एक कथा त्या रात्री ऐकवली आणि बर्वेंच्या मनात त्या कथेने घट्ट जागा करून ठेवली. या चित्रपटाचा पहिला ड्राफ्ट आणि स्टोरीबोर्ड 1996-97ला लिहून ठेवली. दादरमधील बालमोहन शाळेचे विद्यार्थी असणारे दिग्दर्शक rahi anil barve यांना त्यांचा ॲनिमेशन स्टुडिओ हा उभा करायचा होता आणि स्वतःचे चित्रपट तयार करायचे होते. rahi anil barve यांच्याकडे टॅलेंट अफाट होतं, पण शिक्षणात ते जरा मागे पडले. सुपर टॅलेंटेड असूनही केवळ ग्रॅज्युएट नसल्यामुळे त्यांना MTV प्रोडक्शनची मोठी ऑफर देखील सोडावी लागली. tumbbad चित्रपट करायचा हा त्यांचा अट्टहास होता, पण सुरुवात कशी करायची हे काही ठरत नव्हतं. मग विचारांच्या या प्रोसेसमध्ये त्यांनी 2006 साली मांजा हा चित्रपट लिहिला. 60,000मध्ये तो त्यांनी चित्रपट तयार केला, पण त्यांनी तो कुठे रिलीज केला नाही. tumbbad हा चित्रपट करण्यासाठी त्यांनी केलेली ही रंगीत तालीम होती असंच म्हणावं लागेल. मांजानंतर 1993 साली ऐकलेली धारपांच्या त्या गूढ कथेवर आधारित tumbbad चित्रपटाची कथा अखेर 2006 साली rahi anil barve यांनी लिहायला घेतली. तुंबाडसाठी राही यांना पहिले प्रोड्युसर भेटले श्रेयस. त्यांनी स्वतः कर्जबाजारी होत या चित्रपटाला फायनान्स केलं, पण काही कारणामुळे गणितं फिसकटली. अगदी Nawazuddin Siddiqui राही यांच्या एका शब्दावरती ऑनबोर्ड आले, जे विनायक ही प्रमुख भूमिका साकारणार होते. त्यांनी ॲडव्हान्स न घेता तालीम सुरू केली, पण 2008ला सारं गणित बारगळलं आणि तुंबाडचं दुकान बंद झालं. कर्ज इतकं झालं की तुंबाडचं दादरमध्ये पोर्तुगीज चर्च जवळ एक ऑफिस होतं, ते गेलं. चांगले चांगले technicians, camera persons, camera suppliers, film lab असं सगळं काही गेलं आणि तुंबाडचं मेकिंग ठप्प झालं.
मेहनतीने तयार केलेलं tumbbad चित्रपटाची आर्ट प्रॉपर्टी ही धारावीच्या एका गोडाऊनमध्ये पडून गेली. ती तयार करण्यासाठी आर्ट डिपार्टमेंटच्या लोकांना अगदी वॉशरूमला जायला देखील सोय नव्हती, अशा जागेत त्यांनी असंख्य मेहनतीने ती प्रॉपर्टी बनवली होती. पण आता त्याही भंगारात विकल्या गेल्या. हे सगळं होत असताना 2009 साल उजाडलं. या सगळ्या प्रोसेसमध्ये rahi anil barve यांना नव्याने साथ मिळाली, ती म्हणजे दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते anurag kashyap यांची. त्या पाठोपाठ सोनीची एशियन ऑपरेशन्स पाहणारी डेबोरा ही भारतात आली आणि त्यांनी tumbbad आणि anurag kashyap यांच्या डोगा या दोन प्रोजेक्ट्सना हिरवा कंदील दाखवला. आता असं वाटलं की चला, सोनी इन झालंय, त्यामुळे tumbbad चित्रपट आता पूर्ण होईल. पण चित्रपटामागे लागलेली साडेसाती काही संपेनाच. अचानक अनुराग यांनी सगळं काम थांबवा असं म्हटलं. झालं असं होतं की सोनीसोबत झालेल्या मीटिंगनंतर काही दिवसांनंतर त्या CEOने सोनी सोडून PVR join केलं आणि PVR through देखील आम्ही काही अप्रूव्ह करता येणार नाही असं त्यांनी सांगितलं. सोनीने इंडिया ऑपरेशन्स अनिश्चित काळासाठी बंद केलं. त्यापूर्वी सोनीचा हिंदीतील सावरिया हा चित्रपट फ्लॉप झाला आणि tumbbad दुसऱ्यांदा बाळगला. ते साल होतं 2009चं. काही काळानंतर अनुरागने राही यांचा मांजा चित्रपट हॉलिवूड डिरेक्टर डॅनी बोयल यांच्याकडे पाठवला. त्यांना तो आवडला आणि त्यांनी स्लम डॉगच्या ब्ल्यू रे मध्ये तो घेतला. सुदैवाने त्या चित्रपटाला ऑस्कर मिळाला आणि त्यामुळे 1.5 वर्षांनी पुन्हा दिग्दर्शक राही बर्वे आणि मांजाची मीडियामध्ये पब्लिसिटी झाली. त्या बळावर त्या काळी अनुराग यांनी त्यांची जी लीगल ॲडवायझर होती आणि जी फॉक्स स्टारची लॉयर होती दीना, हिची एंट्री त्यात घेतली आणि tumbbad पुन्हा सुरू होईल असं चित्र दिसू लागलं. अनुराग यांनी 5 लाख उधार घेतले आणि 6 असिस्टंट डिरेक्टरची टीम राही यांना देऊ केली आणि tumbbad सुरू करायला सांगितलं. या दरम्यान तुंबाडच्या लाईन प्रोडक्शनसाठी दीनाने OTR हे एक प्रोडक्शन हाऊस आणलं, पण त्यांनी आतापर्यंत एकही भारतीय चित्रपट निर्मित केला नव्हता. ॲज अ फेवर म्हणून ते या चित्रपटासाठी तयार झाले. उडान अनुराग यांनी त्यांच्या पंखाखाली घेतला आणि tumbbad OTRला देऊ केला. फॉक्स स्टार आणि OTR असे दोन जण tumbbad प्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले. आता पैशांवरून वादावादी सुरू झाली. चित्रपटाच्या बजेटवरून बोलणी सुरू असताना फॉक्स 3.75 कोटींवरून पुढे जात नव्हतं आणि OTR 4.5 कोटींच्या खाली येत नव्हतं. अगदी एका दिवसावर कॉन्ट्रॅक्ट साईन होईल असा शब्द दीनाने दिला. त्यामुळे लोकेशनची रेकी करून आल्यानंतर रात्री फोन आला की OTRने परस्पर 4.5 कोटींच्या खाली tumbbad करणार नाही असं फॉक्सला सांगून टाकलं. आणि याची खबर anurag kashyap किंवा rahi anil barve या दोघांपैकी कुणालाही OTRने दिली नाही आणि काहीही न सांगता OTR हे प्रोडक्शन हाऊस नाहीसं झालं आणि तिसऱ्यांदा tumbbad ठप्प झालं. हे ज्या दिवशी घडलं ती रात्र होती 26 जुलै 2009. 2009 साली सोहम प्रोडक्शनची या चित्रपटात एंट्री झाली. त्यांनी या चित्रपटात रस दाखवला आणि अखेर हा चित्रपट ऑनबोर्ड आला. शिवाय विनायक हे महत्त्वाचं पात्र sohum shah यांनी साकारलं.
2009 पासून तुंबाडच्या शूटिंगला सुरुवात झाली आणि चक्क 6 वर्ष या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. 2015ला शूटिंगचं रॅपअप झालं आणि एडिटिंगचं काम त्यानंतर 3 वर्ष सुरू होतं. आणि या अखेर प्रयत्नानंतर, इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर 2018 साली tumbbad हा चित्रपट 12 ऑक्टोबर 2018ला प्रदर्शित झाला. पण म्हणतात ना, चांगल्या कलाकृतीला अप्रिसिएशन मिळायला वेळ लागतो. तुंबाडच्या बाबतीतही तेच झालं. इतक्या वर्षांची मेहनत असूनही या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर 2018 साली फारशी कमाई केली नाही. पण 2024 मध्ये जेव्हा हा चित्रपट री रिलीज केला गेला तेव्हा मात्र या चित्रपटाची चर्चा सुरू झाली आणि या चित्रपटाने अवघ्या 4 ते 5 दिवसांमध्ये 10 कोटींच्या वर गल्ला जमवला. एक चित्रपट तयार करण्यासाठी किती मेहनत असते हे खरंच rahi anil barve यांच्या या कष्टातून दिसून आलं. पण एका मराठी दिग्दर्शकाला यशस्वी कलाकृती हिंदीत सादर करण्यासाठी अमाप कष्ट देखील करावे लागतात हे देखील तुंबाडच्या निमित्ताने सिद्ध झालं. असो, देर आए दुरुस्त आहे असं म्हणत आता तरी तुंबाडसारख्या लोककथांवर आधारित चित्रपटांना प्रेक्षकांनी प्रतिसाद द्यावा हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती. कारण कांतारासारखा कन्नड चित्रपट जर का भारतात 300 कोटींच्या वर कमाई करत असेल तर आपल्या महाराष्ट्रातील लोककथेवर आधारित मराठी दिग्दर्शकाचा चित्रपट हा का बरं चालत नाही याचा विचार आपण प्रत्येकाने करायला हवा. लवकरच tumbbad 2 देखील येणार असल्याचं जाहीर झालंय. त्यामुळे आता विनायकच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा काय करणार, आपल्या वडिलांसारखाच तो देखील लोभी होणार का, हस्तरचं काय होणार, ह्याची सगळी उत्तरं आता tumbbad 2 मध्ये उलगडणार आहे. तोपर्यंत tumbbad तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तर तो नक्की पहा. तुम्ही tumbbad या चित्रपटातून काय शिकलात, तुम्हाला tumbbad हा चित्रपट कसा वाटला याबद्दलच्या तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा, Instagramवर आम्हाला फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.